नमस्कार, मी जगदीश देशमुख, जय महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बातम्या पाहूयात विस्ताराने. सुरुवातीलाच बातम्या आहेत पावसासंदर्भात. धाराशिवमध्ये मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झालेली आहे. पुराच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी आता प्रयत्न सुरू झालेले आहेत. या नागरिकांनी घराचा आसरा घेतलेला आहे. घराच्या पत्र्यावर आसरा घेतला. परंडा तालुक्यातील देवगाव येथे पंचवीस ते तीस लोक अडकले होते. परंडा तालुक्यातील वडनेरमध्ये पंधरा ते वीस लोक अडकले. नागरिकांचा हेलिकॉप्टरमधून रेस्क्यू केलं गेलंय. धाराशिव जिल्ह्यातील ही दृश्य आहेत. धाराशिव जिल्ह्यातील परंडा तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. पिंपरी गावातील नागरिक हे अडकल्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी थेट हेलिकॉप्टर सुविधा उपलब्ध करून दिली आहे. तसंच त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधलाय आणि आढावा घेतलाय.
मला ते कार्यक्रमाला पण बोलवलं ना, कॅन्सल केलं.
परांडा तालुक्यातलं ढग ढग पिंपरी गाव आहे ना, ढग पिंपरी, तिथं आता काय शंभर लोक काहीतरी फसलेत अजून.
ठीक आहे, ठीक आहे.
हा, पण तिथे हेलिकॉप्टर लागणार आहे. हा, त्याला बोलवा ना, ते तिथं कोणाला सांगायचंय याच्यासाठी? कर्नल कोण आहे तिथे? सिंग. Okay okay, ढग पिंपरी गावामध्ये. हा, ढग पिंपरी. मी सकाळपासूनच मराठवाड्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांशी अनेक ठिकाणी संपर्कात आहे आणि ज्या ज्या ठिकाणाहून मेसेज येत आहेत त्या त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणच्या जिल्हाधिकाऱ्यांशी मी बोलतोय. सोलापूर जिल्हाधिकारी, धाराशिव जिल्हाधिकारी या ठिकाणी एक धाराशिवमध्ये परांडा तालुक्यामध्ये ढगपिंपरी नावाचं गाव आहे, या ठिकाणी देखील आणखी काही लोक अडकलेत. काही लोकांना हेलिकॉप्टरने लिफ्ट केलेलं आहे.